Warana news channel.
चला, सर्वांनी दर्शन घ्या, पुढे चला. ज्यांनी डोक्यावरती कळस घेतलाय त्यांनी पुढे चला. चला, हळूहळू पुढे चला. चला, पुढे चला. शामराव काका, उभा राहू नका, जरा पुढे चला. चला, हळूहळू पुढे चला. मोबाईलवरनं शूटिंग काढून, फोटो काढून सर्वांना पाठवा, दर्शन घडवा. आपली हिंदू धर्माची संस्कृती किती महान आहे. आपल्या देवी देवतांनी केलेला पराक्रम, शौर्य, धाडस, हिम्मत, आपल्या देवी देवतांनी कसं जीवन जगलं, रेणुका मातेने कसं जगायचं हे जगाला दाखवलं. कसं शौर्य, धाडस, हिम्मत, ताकद न हरता रेणुका मातेला भक्तांचं रक्षण केले, भक्तांचं कल्याण केलेलं आहे. चला, हळूहळू.
गावातील भाविक भक्तांना नम्रतेने जायचं आहे. समोर पादी रथाच्या पुढे कोणी उभं राहायचं नाही. समोरचं काही अजून दिसत नाही आहे. कार्यकर्त्यांनी लक्ष द्या. पुन्हा पुन्हा अशी आनंदाची पालखी आपल्या गावामध्ये पुन्हा पुन्हा येईल याची खात्री नाही. जीवनाच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सामील होऊन आपण आनंद लुटायचा आहे. सर्व भाविक भक्तांना नम्रतेची विनंती. माता रेणुकाच्या पालखीचं आगमन झालेले आहे. बाजूला चालायचं, एका बाजूला चालायचं आहे. रस्ता अरुंद आहे. या दादा महाराज, या आपल्या जागेवरती बसा. आम्ही आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आपण देशासाठी फार लढलेला आहात, झुजलेला आहात. या या आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हा. आपल्या जागेवरती स्थानापन्न. सर्व भाविक भक्तांना तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. पादुकांचं तुम्ही रथाच्या डाव्या बाजूला यायचं आहे. रस्ता अरुंद आहे, थोडा बाजूला उभं राहायचं आहे.
सर्व माता भगिनींना नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, ज्यांना पाणी त्यांनी पाणी कळते पुढे उतरत जायचं, रथाकडे यायचं नाही. पाणी पुढे उतरत चालायचे माता हो. सर्वांना नम्रतेची विनंती. रथाच्या दोन्ही बाजूला फार जवळ येऊ नका. रस्ता अरुंद.